नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बीड जिल्ह्यामध्ये जी काही केज तालुक्यामध्ये भयानक घ घटना घडलेली आहे, तर त्या भयानक घटनेची म्हणजे संतोष देशमुख यांची जी काही प्र हत्या करण्यात आलेली आहे, तर त्या हत्येचं आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि मित्रांनो, ही हे जे काही प्रकरण आता सध्या आपण दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावरती पाहत आहोत, तर हे खरोखर खूप भयानक असं आहे. असं कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत असं घडू नये. परंतु जे काही बीड जिल्ह्यामध्ये जे काही अमानुषपणे या संतोष देशमुख या व्यक्तीची हत्या करण्यात आलेली आहे, खरोखर खूप लाजमी आहे. आणि आपल्या मराठा समाजच नाही तर एक नागरिक म्हणून खूप म्हणजे व्यव असं कुणीही करू नये किंवा खूप एका माणसाला किंवा एका व्यक्तिमत्वाला काळीमा देणारी ही गोष्ट तेथे घडलेली आहे. म्हणजे जे ज्या कोणीही काही घटना केलेली आहे किंवा ज्या कोणी व्यक्तींनी संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे, तर त्यांना खरोखर जगण्याचा कुठलाच अधिकार नाही असं आम्हाला तरी वाटतंय. तर मित्रांनो, जाणून घेऊया की संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणानंतर बीडचं वातावरण सध्या कसं आहे. तर मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्याच्या मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा खून प्रकरणामध्ये बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे. सोशल माध्यमावर याबाबत जाहीर आवाहन संघटनांकडून करण्यात देखील आले. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली, परंतु या घटनेतील मुख्य सूत्रधाराला अटक करून कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी जिल्ह्यातील संघटनांकडून केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा बंद पुकारला. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरणही या घटनेवरून तापलं असून बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन तपास सीबीआयकडे देण्याची मागणी केली. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणात विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले आरोपींमध्ये आहेत. आता पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे या दोन्ही घटनांचं कनेक्शन आहे का याचा तपास पोलीस करत आहे. दरम्यान दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक मुंडे यांचंही नाव असून त्यांच्यावरतीही खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरीकडे संतोष देशमुख अपहरण व खून प्रकरणावरून बीडमधील राजकीय वातावरण व सामाजिक वातावरण हे तापलं असून विविध संघटनांनी बीड बंदची हाक दिली आहे.